नमस्कार, मी राजेश होलकर. लोकशाही निर्मित लोकारोग्यमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकारोग्याच्या या भागामध्ये आपण आपण संवाद साधणार आहोत डॉक्टर सतीश शिंदाडकर यांच्याशी. डॉक्टर सतीश शिंदाडकर हे आयुर्वेदिक तज्ज्ञ आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव पासून वैद्यकीय सेवेमध्ये कार्यरत आहेत. एम डी आयुर्वेद आहेत आणि आज आपल्याशी संवाद साधणार आहेत ते कोलेस्ट्रॉल हा आजार आहे का, कोलेस्ट्रॉल वाढलंय माझं असं आपण सातत्याने बोलत असतो, ते काय आहे, कशा त्याचा बरं त्याच्याने काय परिणाम होतो, बरं ते वाढलेलं कोलेस्ट्रॉल आपल्याला कमी करता येईल का आणि ते कमी झाल्यानंतर पुन्हा परत कधी वाढू शकतं का, या सगळ्या विषयांशी आपण संवाद साधणार आहोत डॉक्टर सतीश शिंदाडकर यांच्याशी. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने डॉक्टर सतीश शिंदाडकर यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, एक नेहमी सातत्याने तक्रार किंवा असं विषय आम्ही ऐकत असतो की कोलेस्ट्रॉल वाढलंय माझं, कोलेस्ट्रॉल वाढलंय आणि त्याच्यामुळे मला आता छातीत दुखायला लागलंय, माझं डोकं दुखतंय किंवा असे काहीतरी वेगळे विषय लोक सांगत असतात.
बरोबर, बरोबर.
ॲक्च्युअल कोलेस्ट्रॉल म्हणजे काय आणि ते वाढलंय म्हणजे काय वाढलं असतं आणि कसं वाढलेलं असतं?
कोलेस्ट्रॉलच्या बाबतीमध्ये असं आहे की त्याची जी कारणं आहेत त्यात भरपूर कारणं प्रामुख्याने दूध, साखर यांची जी पदार्थ आहेत की जी फॅट्स वाढवतात, त्या फॅट्स वाढवण्याच्या पदार्थांमुळे कोलेस्ट्रॉल वाढतं असं सर्वसामान्यांचा समज आहे आणि ते योग्य पण आहे, ते बरोबर पण आहे. परंतु मग कित्येक अगदी बारीक व्यक्ती असतात आणि त्यांचं पण कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, तर त्यांच्या प्रमुख कारणामध्ये मानसिक आरोग्य त्यांचं सुयोग्य स्थितीत नसतं, म्हणजेच त्यांना काही मानस आजार असू शकतात, मानसिक थकवा असू शकतो, कुठले टेन्शन्स असू शकतात, त्यामुळे देखील कोलेस्ट्रॉल वाढत असतं. मग बाकी भरपूर कारणं आहेत ज्यात फास्ट फूड आहे, सोडा असणारे पदार्थ अधिक प्रमाणात सेवन केल्यामुळे देखील असं होऊ शकतं,
एखादा जाड व्यक्ती आहे त्याचंच कोलेस्ट्रॉल वाढतं असं नाही.
असं नाही. आणि हे वाढल्यानंतर तुम्ही म्हटलं की बा याच्यानंतर काय होऊ शकतं, तर भरपूर लोकांमध्ये हृदयाचे विकार होऊ शकतात, शरीरावर खूप मोठ्या प्रमाणात फॅट्स वाढू शकतात, रक्तदाब वाढू शकतो, असे भरपूर गोष्टी आहेत की डायबिटीस, मधुमेह आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे कोलेस्ट्रॉल हे नियंत्रणात असणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल त्यांनी प्रामुख्याने मी आत्ता जे सांगितलं की ज्यामुळे होतो त्या गोष्टी त्यांनी टाळल्या पाहिजेत.
अच्छा, मग ते त्याला अगोदर समजायला पाहिजे की कोलेस्ट्रॉल माझे कशामुळे वाढतं आहे.
साधारणतः चाळीशी नंतर प्रत्येकाने काही तपासण्या असतात त्या वैद्यकीय सल्ल्याने करून घ्याव्या. दर दोन वर्षांनी जर आपण अशा तपासण्या करून घेतल्या तर निश्चितच आपल्याला पूर्वसूचना मिळेल की आपल्याला कुठला मोठा गंभीर आजार होणार आहे. मग तो हृदयरोग असेल, मधुमेह असेल, अजून काही असेल,
रक्त तपासणी करणं आवश्यक आहे.
गरजेचं आहे.
पॅथॉलॉजी लॅबमधून रक्त तपासणी केल्यानंतर आपल्याला समजेल की आपलं कोलेस्ट्रॉल कसं वाढलं आहे आणि कशामुळे वाढतं आहे हे तुमच्याशी संवाद साधल्यानंतर, वैद्यांशी सल्ला घेतल्यानंतर ते आपल्या लक्षात येणार.
नक्कीच.
बरं, तर हे कमी करायचं आहे तर ह्याच्यासाठी आम्ही स्टिरॉइड किंवा अँटीबायोटिक औषधी आहेत किंवा अजून काही वेगळ्या प्रकारची आहेत औषधी, ती घेऊनसुद्धा काही कमी केली जातात. आयुर्वेदामध्ये याच्यामधला कोणता असा उपाय आहे की जो रामबाण ठरू शकतो आणि त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल हे कमी होऊ शकतं?
बरोबर. आयुर्वेदाचा जर आपण विचार केला तर तुमची अनियमित जीवनशैली असेल तर ती पहिल्यांदा टाळली पाहिजे. म्हणजे तुमचा आहार हा वेळेवर असला पाहिजे. सकाळी अंदाज आहे सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान आहार असला पाहिजे. सायंकाळी सूर्यास्ताच्या अगोदर एक साधारणतः पाच ते सहाच्या दरम्यान किंवा स जास्तीत जास्त सात वाजेच्या आत आपला आहार झाला पाहिजे. आहारामध्ये आयुर्वेदाने पण भरपूर गोष्टी सांगितलेल्या आहेत की आहार कसा असावा. आहारामध्ये आपण मधुर रस म्हणजे जो गोड चवीचे पदार्थ आहेत ते अगोदर आपण सेवन केले पाहिजे. खूप लोक स्वीट डिश म्हणून, आणि स्वीट डिशमध्ये तर आपण तसं पाहिलं तर प्रामुख्याने दुधाचे आणि साखरेचेच पदार्थ असतात. मग त्याच्यामध्ये गुलाबजाम असेल, बासुंदी असेल, श्रीखंड असेल, तर हे सगळे आपण नंतर सेवन करत असतो. तर ते आयुर्वेदाच्या दृष्टीने चुकीचं आहे आणि त्यामुळे सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढतो. त्याचे अनेक रिसर्च पण झालेले आहेत की आयुर्वेदाने जो आहाराचा म्हणजे आहार कसा सेवन करावा हे जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर आपण आहार नाही घेतला तर ह्या प्रकारची लक्षणं आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे अनियमित जीवनशैली आपण टाळली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की काही मानसिक टेन्शन्स असतील तर ते आपण टाळले पाहिजे. त्याच्यासाठी आपलं मन सुदृढ केलं पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा आयुर्वेदामध्ये ध्यानधारणा किंवा काही औषधी पण आहेत त्या आपण घेतल्या पाहिजे. त्यासाठी वैद्यकीय सल्ला हा मात्र निश्चितच गरजेचा असतो.
अच्छा, आहाराचं तुम्ही आम्हाला सांगता, आम्हाला जरा पुन्हा परत जाणून घ्यायचं आहे की म्हणजे गोड पदार्थ जसं जे स्वीट डिश आपण ती सुरुवातीला घेतली पाहिजे, नंतर पुढचं जेवण केलं पाहिजे, तर तुम्हाला कोलेस्ट्रॉल जे आहे ते वाढणार नाहीत असं आपलं म्हणता येईल.
बरोबर, नक्कीच बरोबर. कारण त्याचा एक क्रम सांगितला आयुर्वेदाने की आपण कोणत्या क्रमाने आहार घेतला पाहिजे. आता त्याच्यामध्ये चवी सहा प्रकारच्या असतात आयुर्वेदानुसार, आणि आपल्याला ते जाणवत आहे की मधुर म्हणजे गोड, अम्ल म्हणजे आंबट, लवण म्हणजे खारट, मधुर अम्ल लवण, मग कटू तिक्त आणि कषाय. म्हणजे मग त्याच्यामध्ये पुढे आहे काही तिखट गोष्टी आहेत, कडू गोष्टी आहेत आणि शेवटी तुरट गोष्टी आहेत. तर ह्या पद्धत या पद्धतीने ह्या क्रमाने आपण आहार घेतला पाहिजे.
अच्छा,
म्हणजे पहिल्यांदा गोड चवीचं असलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये बघा भरपूर वेळेला आपल्याला माहिती आहे की अगोदर वरण भात पण घेतात. ॲक्च्युली भात जो आहे हा मधुरच चवीचा आहे, म्हणजे रोजच आपण स्वीट डिश घ्यायला पाहिजे असं नाही आहे, पण भात जेव्हा आपण घेतोय तर तो अगोदर घेतला पाहिजे. खूप लोक अगोदर भात घेत नाही, ते शेवटी घेतात. तर ह्या गोष्टी चुकीच्या आहेत.
तर मधुर, मग आम्ल, मग तिखट वगैरे जे पदार्थ आहेत हे सगळे आपण, आणि तुरट सगळ्या शेवटी घ्यायला सांगितलं. जसं शोप सुपारी काही लोकं खातात, पान खातात, त्या तुरट गोष्टी आहेत, ह्या शेवटी मुखशुद्धीसाठी आणि पचनासाठी महत्त्वाच्या असतात, त्या शेवटी घ्यायला सांगितलेल्या आहे. त्यानंतर पाण्याचं प्रमाण पण किती असावं यालाही महत्त्व आहे, त्याच्यातही कोलेस्ट्रॉलचा संबंध येतो.
ओ,
जर तुम्ही आहाराच्या सगळ्यात शेवटी, खूप लोकांचा एक गैरसमज आहे की आयुर्वेदाने असं सांगितलं की जेवणामध्ये पाणी बिलकुल प्यायचं नाही आणि नंतर भरपूर पाणी प्यायचं, एकदम चुकीचं आहे. आयुर्वेदाने असं सांगितलेलं नाही. आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की ज्या व्यक्तीला स्वस्थ राहायचं आहे त्याने जेवणाच्या मध्ये मध्ये एक एक घोट पाणी घेतलं पाहिजे. आता साधारणतः प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार असतं, परंतु साधारणतः एक साधारणतः दीडशे ते दोनशे एम एल पाणी आपल्या पूर्ण आहाराच्या संदर्भामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण घेतलं पाहिजे.
संपूर्ण जेवण.
म्हणजे साधारणतः आपला मीडियम जो ग्लास आहे तेवढा एक पाऊण ग्लास किंवा एक ग्लास हा आपण घेतलं पाहिजे. जर आपण आहाराच्या शेवटी भरपूर प्रमाणात पाणी पिलं तर ते निश्चितच कोलेस्ट्रॉल वाढवू शकतं, ते अतिरिक्त फॅट्सही वाढवतं आणि तुमची ढेरी पण वाढते.
अच्छा अच्छा. पाणी या विषयावरती सविस्तर एकदा आपल्याला बोलायचंच आहे, पण आता तत्पूर्वी आम्हाला आता सांगा, कोलेस्ट्रॉल ही ल त्याची लक्षणं काय आहे की याच्याने कोलेस्ट्रॉल वाढलंय मग आपल्याला चेक केलं पाहिजे, तसं काही लक्षणं आपल्याला जाणवतात का अगोदर?
तशी भरपूर लक्षणं आहे, पण आयुर्वेदामध्ये एक लक्षण सांगितलं आहे की अल्पश्रमेण श्वास, म्हणजे तुम्ही थोडेसे श्रम केले तर तुम्हाला धाप लागते. मग तुम्ही दहा पंधरा पायऱ्या वर चढून गेलात तरी तुम्हाला धाप लागेल. थोडं जर तुम्ही फास्ट बोललात, हसलात तरी पण धाप लागेल. तर ही जी लक्षणं आहेत ही तुमच्या शरीरामध्ये फॅट्स वाढलेले आहेत, कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ही लक्षणं असू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर लक्षणं आहेत की जी तुम्हाला वैद्यकीय सल्ल्याखेरीज नाही समजू शकणार, पण ही प्रमुख लक्षणं आहेत की त्याच्याने तुम्हाला धाप लागत असेल तर तुम्हाला ताबडतोब ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
मग याच्यावरती उपाय उपचार म्हणून आपण काय करतो
एकतर पहिलं म्हणजे की ज्याच्यामुळे त्रास होतोय ते आपण टाळायचं, जे मी आहाराच्या संदर्भात सांगितलं.
सांगितलं आपण.
पुढे काही औषधी आहेत, औषधी ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार आणि असणाऱ्या लक्षणांवर ते डिपेंड आहेत.
बरोबर.
जर व्यक्ती जसं म्हटलं की मानसिक टेन्शन्स असतात आणि ते अगदी बारीक असूनही त्यांना कोलेस्ट्रॉल वाढलेला असतो, तर मग त्या दृष्टीने त्या औषधी असतील. जे स्थूल असतील त्यांना त्या दृष्टीने असतील, किंवा याच्यामुळे अजून पुढे काही एखादा आजार जर झाला असेल किंवा आजाराची लक्षणं पुढेपर्यंत गेलेली असतील तर त्याच्यासाठीच्या वेगळ्या औषधी असतील.
अच्छा, बरोबर.
आणि ह्या सगळ्या औषधी आपल्याकडे एक्स्ट्रॅक्ट स्वरूपामध्ये आहेत, कॅप्सूलमध्ये आहेत.
आयुर्वेदिक.
हो, आयुर्वेदातच
आता कॅप्सूल म्हटलं की आमच्या डोळ्यासमोर ॲलोपॅथी औषधी असतात.
नाही, हे एक्स्ट्रॅक्ट बेस असल्यामुळे हे कॅप्सूलमध्येच टाकावं लागतं, त्यामुळे ते त्याचा डोसही कमी होतो.
अच्छा
साधारणतः अगदी सिंपल छोट्या भाषेत सांगायचं झालं तर जिथे दोन चमचे चूर्णाचं काम आहे तिथे फक्त दोन कॅप्सूल लागतात.
अच्छा.
म्हणजे एवढं मोठ्या प्रमाणात औषध घेण्यापेक्षा दोन कॅप्सूल घेणं केव्हाही सोपं असतं.
डॉक्टर साहेब, हे सगळं आपण जेव्हा करतो, पण हे औषधी घेतल्यानंतर किंवा तुम्ही सांगितलं ती सगळी पथ्य वगैरे सगळी पाळली आपण, तर हे पुन्हा परत कोलेस्ट्रॉल वाढू शकतं? एकदा कमी झालेलं परत वाढू शकतं का?
औषधी आणि आहार याची जर आपण पथ्य पाळत राहिलो तर कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही. पण जर आपण आज ते सगळं कमी करून घेतलं आणि पुन्हा आपण ह्याच पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित निश्चित
जीवनशैली तशी बदलवली पुन्हा तर तसंच झालं. डॉक्टर साहेब, असंही म्हणतात की कोलेस्ट्रॉल कमी करायचं ना, जिमला जा.
बरोबर.
तर जिमला जाणं किंवा व्यायामामध्ये.
व्यायाम जसं मी आहाराचं सांगितलं तसं व्यायामसुद्धा गरजेचा आहे, पण जिमसुद्धा अतिप्रमाणात नको. जिम हे व्यायामाच्याच प्रकारामध्ये येतं. आयुर्वेदाने व्यायामाचं असं सांगितलेलं आहे की आपण आपल्या शक्तीच्या अर्धे व्यायाम करावा. आता शक्तीचा अर्धा व्यायाम कसा ठरवावा, तर शक्तीचा अर्धा व्यायाम म्हणजे काय, ज्यावेळेला आपण जो कोणता व्यायाम करत आहोत तो केल्यानंतर करत असताना आपल्या कपाळाला जर चांगला घाम आला तर तो आपल्या अर्धशक्ती एवढा व्यायाम झाला असं समजावं.
अच्छा.
कित्येक लोक कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी म्हणा किंवा पुढे आपल्याला कुठला आजार होऊ नये, कोणाला असं वाटतं की मला हृदयविकार होऊ नये, मला डायबिटीस होऊ नये म्हणून ते दहा दहा किलोमीटर रनिंग करतात किंवा फिरायला जातात एकाच वेळेला, तर ते पण चुकीचं आहे. कारण अतिप्रमाणे जर कुठलीही गोष्ट केली तर त्याचे दुरुपयोग होणारच आहे किंवा त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसणारच आहेत.
वा. खूप खूप धन्यवाद डॉक्टर साहेबांनी आपल्याला कोलेस्ट्रॉल जे वाढलेलं असेल ते कमी आयुर्वेदाच्या माध्यमातून कसं करता येईल हे आपल्या लक्षात आणून दिलं. मी सारा दर्शकांच्या वतीने डॉक्टर सतीश शिंदाडकर यांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह तुमच्या मनात. नमस्कार.